बातमी येवल्यातून. येवल्यामध्ये विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. तुंबलेल्या पाण्यातूनच शिक्षणासाठी या विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतोय. राजापूर ते धात्रक रस्ता अपूर्ण आहे. रस्त्यावर पाणी साचल्यानं खड्डे पडलेले आहेत. रस्त्याचं काम त्वरित सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. मात्र याच रस्त्यातून पाण्यातून इथल्या विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतोय.
तर सदरील राजापूर ते धात्रक वस्ती हा रस्ता मंजूर असताना गेले 3 वर्षापासून इथला रस्त्याचं काम चालू आहे, त्यातला 20% सुद्धा रस्ता झालेला नाही. तर सदरील ग्रामपंचायत सदस्य 13 सदस्य आहे, राजापूर सोमठाणे दोन्ही मिळून 13 सदस्य आहे. तर एक पण नाही, प्रत्येक सदस्याला बोललो की उद्या मुरुम टाकतो, हे करतो, ते करतो, उद्या 8 दिवसात काम चालू करतो. आम्ही गेल्या वर्षी 15 ऑगस्टला निवेदन दिलं होतं, ते निवेदनची माझ्याकडे पावती पण आहे. तर सदरील ग्रामपंचायत त्याच्याकडे लक्षच देत नाही.